नमस्कार, स्वागत आहे परत एकदा डेन्मार्कमध्ये. आणि आज आपण एक छोटासा ट्रॅव्हल ब्लॉग करत आहोत. तर ट्रॅव्हलमध्ये कसं जातात आणि इथे बस कशा असतात किंवा बस स्टॉपवरून आपण आता निघतोय. तर बघा, आज हा स्ट्रीट हा थोडासा मोठा स्ट्रीट आहे डेन्मार्कमधला. तर आता ह्या निवांत ठिकाणी आपण आहोत. बघा, हा म्हणजे रहदारीचा रस्ता पण एवढा निवांत असतो. आणि आता आपण आहोत बस स्टॉपवरती. तर बघा, बस स्टॉपवरती आता मी एकटीच आहे. तर अशा प्रकारचा बस स्टॉप आहे आणि ह्या बस आता इथून बस येईल आणि मग मी बसमध्ये जाईल. तर थोडंसं जसं जमेल तसं बसमधलं थोडंसं आणि रस्त्यांवरचं शूटिंग करते. तर ते बघा कसा असतो इथला प्रवास. आणि एकटी असेल तरी भिण्याचं काही कारण नसतं. आणि इथे लोकसंख्या कमी असल्यामुळे बरेचदा आपल्याला एकटंच म्हणजे बसमध्ये पण कमीच लोकं असतात, त्यामुळे मग असे काही भीतीचं काही नसतं. तर हा बघा बस स्टॉप, हा आहे बस स्टॉप. इथे दिले आहेत. आता बस कुठल्या येणार आहे, तर माझी बस दोन मिनटात येणार आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे हा बस स्टॉप आहे आणि ती माझीच बॅग आहे तिथे ठेवली मी. आणि इथे एक डस्टबिन. तर आता बसूया बसमध्ये, बसूया आणि मग नंतर पुढचा शूट.
तर अशा प्रकारे सीट असतात, अगदी उंच आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी स्वच्छ, जिथे कुठं गंज नाही किंवा असं काही नाही. आणि स्वच्छता बघा किती सुंदर स्वच्छ आहे जिथल्या तिथे. कुठेही तुम्हाला को कोणी पेपर फेकलेलं दिसणार नाही, कोणी थुंकलेलं दिसणार नाही किंवा काही कचरा टाकलेला दिसणार नाही. अगदी स्वच्छ, जशा काही नव्या बस आहेत, ह्या नव्या कोऱ्या अशा बस दिसतात बघा. आता खिडकीतून बघा किती स्वच्छता आहे, अगदी पूर्ण चित्र तुम्हाला दिसते बाहेरचं. किंवा आता म्हणजे खिडकीच्या बाजूला बघा कुठेतरी असं दिसतंय का थुंकलेलं किंवा असं काही. आणि आता हा असं ते तिथे चार्जिंगला लावू शकता तुम्ही. आणि वरती आहे ते बस स्टॉप आहे, म्हणजे स्टॉप दाबू शकता तुम्ही, तो तुम्हाला थांबायचं असेल तर, उतरायचं असेल तर. म्हणजे आणि इथं कुठं लिहिलेलं नाही आहे की धूम्रपान करू नका किंवा अशा काही तिथे म्हणजे सूचना लिहिलेल्या नसतात, तरी देखील एवढी स्वच्छता असते. आणि अशा प्रकारे आपण निवांत असा बसचा प्रवास करायचा असतो. इथे गर्दी नसते, कोणी तुम्हाला ढकलत नाही, कोणी तुम्हाला पुढे जा म्हणत नाही. अगदी सुरक्षित असा हा प्रवास असतो आणि स्वच्छ, सुरक्षित आणि एकदम असा नवा वाटेल तुम्हाला आता हा प्रवास. आणि आता इथले थोडेसे सायन्स दाखवते. तर इथे बघा अशा प्रकारे प्रॅम असते ज्या छोट्या मुलांसाठी किंवा जे दिव्यांग व्यक्ती आहेत तर त्यांना बसण्यासाठी इथे त्यांची ती चेअर लावू शकतात आणि थांबू शकतात इथे. आणि जर ते नसतील इथे तर मग ते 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 जे ब्लू कलरची सीट दिसतात ना, तर ते फोल्डिंगची सीट आहे, ते खाली करायचे आणि तिथं बसू शकतात तुम्ही. आणि असं स्क्रीन दिलेली असते, तर त्या स्क्रीनवरती की बस स्टॉप कुठले कुठले आहेत ते दाखवणार आहे. आणि त्याच्या बाजूला न्यूज सुरू असतात किंवा मग तिथे म्हणजे बाहेर वातावरण कसं आहे, पाऊस वगैरे, तर ते पण दाखवतात डिस्प्लेवरती. तर अशा ह्या सुंदर सुंदर बस असतात अगदी. आणि दोन्हीकडे सीट असतात, इकडे तोंड करून काही, तिकडे तोंड करून. तर तो एक थोडासा वेगळा म्हणजे सिटिंग अरेंजमेंट थोडी वेगळी आहे. आता बघा तिथे ढग म्हणजे दाखवते हवामान कसं आहे ते बाहेरचं. तर अशा प्रकारे आपण तुम्ही बघू शकता त्या स्क्रीनवरती, त्यासाठी स्क्रीन असते.
आणि बघा आता उतरत आहेत काही लोक, तर दरवाजा ओपन झालेला आहे. आता तो दरवाजा काही वेळाने लॉक पण होतो, म्हणजे ते ड्रायव्हरच्या नियंत्रणाखाली असतं की दरवाजा उघडणे आणि बंद करणे. ते आपल्याला काही ढकलून दरवाजा बंद आदळून दरवाजा बंद करायची काही गरज नाही नाही लागत इथे. आणि ते उतरल्यानंतर मग पुढचा प्रवास सुरू होतो हळूहळू. आणि ह्या अशा सीट्स आहेत, काही अशा, काही त्या बाजूला म्हणजे अपोजिट साईडला पण काही सीट्स असतात. आणि बऱ्यापैकी मोठी असते बस ही, परंतु अगदी स्वच्छ असते, मोठी असेल तरी. आणि म्हणजे खरंच खूप अशा जुन्या अशा धुळीच्या अडगळीच्या असा बस कसे इथं कधी पाहिल्या जात नाहीत, कारण सीट वगैरे बघा अगदी आता नवीन आहेत असे दिसतात ते. आणि आता इथे हां ही स्वच्छता राखण्याला मदत क केली जाते. तर बघा आता कशामुळे एवढी स्वच्छता, म्हणजे कशामुळे म्हणण्यापेक्षा काय वापरतात ते, तर बघा हे डस्टबिन असतात इथे बसमध्ये. हे पहिल्यांदा पाहिलं असेल तुम्ही की बसमध्ये डस्टबिन ठेवलेले असतात आणि त्या डस्टबिनचा वापर पण करतात सगळेजण. आणि आता बघा आपण खिडकीतून बाहेरचं दाखवते थोडंसं, तर केवढे सुटसुटीत रस्ते, गर्दी तर खरं इथे लोकसंख्या कमी असल्यामुळे गर्दी कमी आहे, पण त्यासोबत लोक शिस्त पाळतात तर त्यामुळे फार अडचणी येत नाहीत. जे म्हणजे ॲक्सिडेंट्स वगैरे इथं खूप कमी प्रमाणात होतात, म्हणजे मी तर पाहिलेला नाही अजूनपर्यंत एकपर्यंत एक पण ॲक्सिडेंट. तर हे असे डस्टबिन बघा त्याच्यामध्ये टाकलं आहे कोणीतरी, म्हणजे जर तुम्ही काही खाल्लं किंवा तुम्ही हात पुसलेले टिश्यू पेपर्स वगैरे काही असेल ना ते तिथं टाकतात. त्याबरोबर असे आपल्याकडे साईन असतात ना की म्हणजे वृद्धांसाठी राखीव किंवा हे, तर इथे लिहिलेलं काही नसतं, पण असे म्हणजे ते स्टिकर्स लावलेले असतात त्यांनी, किंवा असं मुलांसाठी लहान मुलांना घेऊन बसतात ते त्याच्यासाठी, वृद्धांसाठी, तर हे असे स्टिकर लावलेले असतात. आणि त्याच्यानुसार मग ती सीट आपण राखीव ठेवतो. आणि जर खरंच गर्दी नसेल तर काही राखीव ठेवायची गरज नसते, पण जर ते आले तर मग आपोआप म्हणजे असं कोणाला कंडक्टरला सांगायची गरज. आणि हां, इथे कंडक्टर नसतो ह्या बसमध्ये, फक्त ड्रायव्हर असतो, त्यामुळे तिकीट काढणं वगैरे हे काम आपल्यालाच करावं लागतं. हे एक नवीन, इथे कंडक्टर पाहायला मिळत नाही कोणत्याच बसमध्ये. हां, तिकीट चेकर येतात तर त्यावेळी त्यांना आपण तिकीट दाखवायला लागतं. तर तिकीट पण हे वेगळं असतं, तर ते कार्ड मी तुम्हाला दाखवते. आणि ही हँडल्स आपण नाही का पकडून उभे राहतो, तर खरं खूप कधी गर्दी असेल तर ह्याचा पण उपयोग होतो, पण खूप कमी प्रमाणात असतं ते, कारण इथे एवढी गर्दी नाही राहत कधीच. आणि अशा प्रकारे आता ही बसमधून एंट्री दाखवते थोडीशी तिकडून. आणि पूर्ण मोठी बस आहे, पण आता ही रिकामीच आहे बस. आणि ह्या लाल जो दिसतोय ना डॉट, तर तो स्टॉप आहे, तिथं आपण दाबायचं त्या स्टॉपवरती आणि आपण उतरू शकतो जर आपल्याला उतरायचं तर, म्हणजे ते ड्रायव्हरला सांगण्यासाठी की आम्हाला उतरायचं ह्या स्टॉपवरती, तर त्यासाठी ते स्टॉप बटन दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे मोठी बस असते बऱ्यापैकी. आणि हे जे तुम्हाला ब्लू कलरचं दिसतंय ना, तर तिथे तुम्हाला कार्ड टॅप करायला लागतं, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर हे कार्ड आहे, तर ह्या कार्डवरती तुमचं तिकीट निघतं, म्हणजे तुम्ही किती प्रवास केला आहे तर त्या त्याच्या अंतरानुसार तिथे तुमचे पैसे कट होतात. जेव्हा तुम्ही उतरत असा चढताना एकदा तुम्ही म्हणजे एंट्रीला एकदा ते टॅप करायचं कार्ड त्या मशीनवरती, ह्या मशीनवरती, आणि उतरताना एकदा ह्याच मशीनवरती तुम्ही ते कार्ड टॅप करायचं. तुमचे तिकीट काय झालं आहे, किती झालं आहे ते इथे तुम्हाला डिस्प्लेवरती येतं की तुमचं एवढं तिकीट झालं आहे आणि तुम्ही एवढा प्रवास केला असं वगैरे. आणि जेव्हा तिकीट चेकर येतं तेव्हा तेच कार्ड दाखवायला लागतं. आणि जर तुमच्याकडे हे कार्ड नसेल तर तुम्ही ड्रायव्हरकडून पण तिकीट घेऊ शकता.
सेवन्टीन पडले three hundred and two.
ही दोन्ही प्रकारची सोय केलेली असते. हे बघा, आता दरवाजा बंद झालेला आहे, ड्रायव्हरने दरवाजा बंद केला आहे. तर अशी ही मोठी बस असते. आणि आता बहुतेक ह्यांच्याकडे तिकीट ना म्हणजे ते कार्ड नाही म्हणून ते तिकीट काढतात आहे ड्रायव्हरकडून. तर ही पण सोय असते म्हणजे, पण कंडक्टर इथे पाहायला मिळत नाही. तर अशी ही बस आणि हा बसचा सुंदर आणि सुखी आणि अजून काय म्हणता येईल एक सुरक्षित असा प्रवास, जे की एकट्या महिलेला देखील प्रवास करताना काहीही अडचण येत नाही, अशा प्रकारचा हा प्रवास असतो. डेन्मार्कमधील सुखी देशातला बसचा प्रवास हा अशा प्रकारचा असतो. हा एक म्हणजे अनुभव मला खूप आवडला. इथं भीती वाटत नाही एकट्याने प्रवास करायला कधीच.
तर असा होता हा बसचा प्रवास आणि छोटासा व्हिडिओ. तुम्हाला हा पण व्हिडिओ थोडासा वेगळा, थोडा नवीन माहितीचा वाटला असेल अशी आशा करते आणि हा छोटासा व्हिडिओ इथे संपवते. तर अशाच एका नवीन माहितीसाठी परत एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय.